आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तराखंडच्या मुखवा इथं गंगामातेची पूजा करून त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी एका ट्रेक आणि बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. हर्षिलमधल्या एका सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होऊन त्यांनी उपस्थितांना संबोधित केलं. सीमावर्ती गावं शेवटची गावं नाही तर प्रथम गावं आहे, हा आमचा नवा दृष्टिकोन असल्याचं ते म्हणाले. दोन हजार चौदा पूर्वी चारधाम यात्रेसाठी दरवर्षी सरासरी अठरा लाख यात्रेकरू येत होते. आता हा आकडा पन्नास लाखांच्या वर पोचला असल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज मुंबईच्या दौऱ्यावर आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राहुल गांधी यांचं मुंबई विमानतळावर स्वागत केलं. यावेळी खासदार वर्षा गायकवाड, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार सतेज पाटील यांच्यासह काँग्रेसचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रोजेक्ट शक्ती उपक्रमाअंतर्गत पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या नेतृत्वात दिव्यांग नागरिकांना कृत्रिम अवयव वाटप शिबिराचा आरंभ गडचिरोली इथल्या पोलीस मुख्यालयाच्या सभागृहात करण्यात आला. पहिल्या दिवशी कृत्रिम अवयवांची आवश्यकता असलेल्या दोनशे पन्नास दिव्यांग नागरिकांना त्यांची नाव नोंदणी करून घेण्यात आली. विद्यापीठ हे समस्यांच्या समाधानाचं केंद्र असल्याचं प्रतिपादन सामाजिक समरसता मंचाचे राष्ट्रीय संयोजक श्यामाप्रसादजी यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आणि सामाजिक समरसता मंच यांच्या संयुक्त विद्यमानं जमनालाल बजाज प्रशासकीय भवनातील सभागृहात आज भूमिहीन शेतमजूर या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रीय सेवा योजना, निकालस महिला महाविद्यालय खामला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आणि जन आक्रोश यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून रस्ता सुरक्षा आणि जागरूकता या विषयावर ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धेचं येत्या शनिवारी आठ मार्च रोजी आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील विविध महिला महाविद्यालयांच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थिनी सहभाग घेणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.